मानवी हक्क संरक्षण फेडरेशन खोपोली येथे जिल्हाध्यक्षपदी श्री विजय खेडकर यांची निवड आणि संस्थेचे कार्य. भारत सरकारने मान्यता दिलेल्या मानवी हक्क संरक्षण फेडरेशन या संस्थेच्या रायगड जिल्हाध्यक्षपदी खोपोली शहरातील श्री विजय उर्फ राजू खेडकर यांची निवड झाली आहे. या निवडीनंतर Raigad today news चॅनलच्या माध्यमातून श्री खेडकर यांची मुलाखत घेण्यात आली, ज्यात त्यांनी संस्थेच्या कामकाजाबद्दल आणि पीडित नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी संस्थेची भूमिका स्पष्ट केली. संस्थेचे कामकाज कसे असणार? मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे मुख्य उद्दिष्ट मानवी हक्कांचे संरक्षण करणे आणि त्याबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे हे आहे. श्री खेडकर यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यात संस्थेचे कामकाज खालीलप्रमाणे असणार. जनजागृती आणि शिक्षण. मानवी हक्कांबद्दल, नागरिकांच्या कायदेशीर अधिकारांबद्दल आणि उपलब्ध कायदेशीर तरतुदींबद्दल सामान्य नागरिकांना माहिती देणे. याकरिता कार्यशाळा, सेमिनार आणि सार्वजनिक मोहिमा आयोजित केल्या जाऊ शकतात. पीडितांना कायदेशीर मदत. मानवी हक्कांचे उल्लंघन झालेल्या पीडित नागरिकांना कायदेशीर सल्ला, मार्गदर्शन आणि आवश्यकतेनुसार न्यायालयीन प्रक्रियेत मदत करणे. तक्रार निवारण. मानवी हक्कांच्या उल्लंघनाशी संबंधित तक्रारी स्वीकारणे आणि त्यांची चौकशी करून संबंधित प्रशासकीय किंवा कायदेशीर यंत्रणांकडे पाठपुरावा करणे. शासकीय यंत्रणांशी समन्वय. मानवी हक्कांचे संरक्षण सुनिश्चित करण्यासाठी पोलीस, प्रशासन आणि इतर सरकारी विभागांशी समन्वय साधणे. संशोधन आणि अहवाल. मानवी हक्कांच्या स्थितीवर संशोधन करणे आणि त्यासंबंधी अहवाल तयार करून सरकार आणि जनतेसमोर सादर करणे. सामाजिक उपक्रम. मानवी हक्कांच्या संरक्षणासाठी आवश्यक असलेले विविध सामाजिक उपक्रम राबवणे, जसे की बालकामगार विरोधी अभियान, महिलांवरील अत्याचार प्रतिबंधक मोहीम इत्यादी. पीडित नागरिकांना न्याय कसा दिला जाईल? संस्थेमार्फत पीडित नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी श्री खेडकर यांच्या नेतृत्वाखाली खालील उपाययोजना केल्या जाऊ शकतात. सविस्तर माहिती संकलन. पीडित व्यक्तींच्या समस्या ऐकून घेणे आणि त्यांच्या मानवी हक्कांचे नेमके कसे उल्लंघन झाले आहे याची सविस्तर माहिती गोळा करणे. कायदेशीर मार्गदर्शन. पीडितांना त्यांच्या केससंदर्भात कोणते कायदेशीर पर्याय उपलब्ध आहेत याची स्पष्ट माहिती देणे. अधिकृत यंत्रणांशी संपर्क. पोलीस, मानवी हक्क आयोग, न्यायालय किंवा इतर संबंधित सरकारी विभागांकडे पीडितांच्या वतीने तक्रार दाखल करणे आणि त्याचा पाठपुरावा करणे. समुपदेशन आणि आधार. मानसिक आणि भावनिकदृष्ट्या पीडित व्यक्तींना समुपदेशन पुरवणे आणि त्यांना कायदेशीर लढाई लढण्यासाठी आवश्यक आधार देणे. वकील किंवा कायदेतज्ञांशी समन्वय. गरजू पीडितांना मोफत किंवा कमी दरात कायदेशीर मदत मिळावी यासाठी वकील किंवा कायदेतज्ञांशी समन्वय साधणे. प्रसारमाध्यमांचा वापर. काही गंभीर प्रकरणांमध्ये समाजाचे आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रसारमाध्यमांचा वापर करणे. गोपनीयता राखत.
थोडक्यात, मानवी हक्क संरक्षण फेडरेशन ही संस्था मानवी हक्कांचे उल्लंघन झालेल्या व्यक्तींसाठी एक व्यासपीठ म्हणून काम करेल, जिथे त्यांना योग्य मार्गदर्शन, कायदेशीर मदत आणि न्याय मिळवण्यासाठी पाठबळ मिळेल. श्री खेडकर यांच्या जिल्हाध्यक्षपदी निवडीमुळे रायगड जिल्ह्यात मानवी हक्कांच्या संरक्षणाचे कार्य अधिक प्रभावीपणे केले जाईल अशी अपेक्षा आहे.
आणि आपल्याला जे आज रायगड जिल्ह्याचं पद मिळालेलं आहे, मानवी हक्क फेडरेशनचं रायगड जिल्हा अध्यक्ष हे पद आपल्याला बहाल करण्यात आलेलं आहे. ह्या संघटनेमध्ये जावं किंवा या संघटनेला जॉईंट व्हावं ही जी मुळात जी संकल्पना आहे सगळ्यात पहिले आपल्या मनामध्ये का आली?
मी या बाबतीत आपल्याला स्पष्टीकरण देऊ इच्छितो की ही एक मानवी हक्क संरक्षण फेडरेशन जे आहे या माध्यमातून जनसामान्यांची, समाजामधील तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंतच्या व्यक्तीची आपल्याला एक सेवा करण्याची एक इनडायरेक्टली संधी प्राप्त होते. आज ती गरज आहे असं मला स्वतःला वाटलं आणि मी मनामध्ये एक ठाम निर्णय घेतला की नाही, आपण या संघटनेशी आता आपण जॉईन व्हावं आणि यामुळेच मी या संघटनेला जॉईन झालो साहेब.
आपली ही जी संघटना आहे साधारण भारतातल्या किती राज्यांमध्ये या संघटनेचा विस्तार आहे?
साधारणपणे पाच ते सहा राज्यांमध्ये ही संघटना आजही कार्यरत आहे. विशेष करून महाराष्ट्रामध्ये जास्त आहे आणि आपले जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत मुनीर तांबोळी म्हणून, हे आपल्या महाराष्ट्रातलेच आहेत आणि महाराष्ट्रामध्ये याचा जोर जास्त आहे.
आपले जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, आत्ता आपण उल्लेख केला, तर त्यांचा या क्षेत्राशी, मानव हक्क फेडरेशनशी काय स संबंध आहे किंवा त्यांनी या क्षेत्रामध्ये काय मोठी अशी कामगिरी केलेली आहेत, कामं त्यांनी केलेली आहेत?
या बाबतीत मी सांगू इच्छितो की त्यांनी आजपर्यंत जवळजवळ मागील आठ ते दहा वर्षापासून त्यांनी या माध्यमातून नागरिकांची खूप सेवा केलेली आहे. जेणेकरून एखाद्या नागरिकावरती जर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर त्याला वाचा फोडण्याचं काम त्यांनी नियमितपणे ते करीत आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं जे नाव आहे ते नाव या बाबतीत खूप मोठं आहे आणि याच माध्यमातून त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना हे पद मिळालेलं आहे, हे मी अभिमानाने सांगू इच्छितो आपल्याला.
आपण जर तसं पाहायला गेलं तर जास्ती करून सर्वसामान्य माणसावरती जो अन्याय किंवा जो अत्याचार होत असतो हा it may be from the private sector or may be from the government sector, but government सेक्टरकडनं जो आहे तो हा अन्याय जो असतो तो जास्ती प्रमाणामध्ये होत असतो. जसं की म्हणजे जे सरकार दरबारची कामं असतील, जमीन जुमल्याच्या संदर्भातली कामं असतील किंवा आरक्षणाच्या संदर्भातली कामं असतील किंवा अन्य जे काही गोष्टी सर्वसामान्य माणसाच्या जीवनात ज्या सरकार दरबारी निगडीत आहेत, इथेच जास्ती प्रमाणामध्ये अन्याय होत असतो. तर अशा संदर्भातल्या जेव्हा केसेस आपल्याकडे येतील तर आपण त्या केसेसना किंवा त्या व्यक्तींना न्याय देण्यासाठी आपली संस्था सक्षम आहे.
साहेब, मी नक्कीच तुम्हाला ही गोष्ट मी नमूद करू इच्छितो की आज माझ्यावरती जी रायगड जिल्ह्याची अध्यक्षपदाची जी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे मग त्या माध्यमातून मी माझ्याकडे येणाऱ्या तक्रारींचे जास्तीत जास्त निवारण करेन. मानवी हक्क म्हणजे ज्या बेसिक नीड जे आहेत त्या नीडपासून जर कोणी वंचित राहत असेल तर नक्कीच मी त्या संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी मी संपर्क साधून मी लोकांना चांगल्या सुविधा पुरवण्याबाबत मी त्यांना इन्सिस्ट करेन. मी लेखी पत्र देईन आणि त्यांच्या ज्या काय अडीअडचणी असतील त्या समजून घेण्याचा प्रयत्न करून त्यांच्याकडून जर त्या अशक्य असतील तर मी त्यांच्या वरिष्ठांशी संपर्क साधून मी या सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करेन. जसे एम एस सी बी आहे, ज्या लोकांना काही वेळेस लोक मीटरसाठी दिवसेंदिवस पैसे भरून ताटकळतात, त्यांना मीटर दिलं जात नाही. एखाद्याचं लाईट बिल असतं, ते लाईट बिल कमी करण्यासाठी लोक चकरा मारतात, तरीसुद्धा त्यांचं लाईट बिल कमी होत नाही. जसं शाळेमध्ये एखाद्या गरीब विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, काही याच्यामुळे त्याच्याकडे पैसे कमी असतात, ॲडमिशन होत नाही, तर त्यावेळेससुद्धा आम्ही स्वतः प्रयत्न करून त्या गरिबातल्या गरिबात व्यक्तीला आम्ही त्याच्या पाल्याला शिक्षणापासून तो वंचित कसा राहणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. साहेब.
साहेब, आत्ता आपण <clears throat> उल्लेख केलात की महाराष्ट्र वीज वितरणासंदर्भातल्या तक्रारींचा, आपण देखील त्या व्यवसायाशी निगडीत आहात, त्याचबरोबर पूर्वी देखील आपण अभियंते म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे निश्चितपणानं आपल्याला ह्यातले जे का खाचखळगे आहेत ते अतिशय योग्यरीत्याने माहिती असणार आहेत. <clears throat> परंतु सध्या आज आपण अनायजा खोपोलीमध्ये आहोत आणि आपणही खोपोलीतलेच आहात. रायगड जिल्ह्याचं भले पद आपल्याला दिलेलं आहे, परंतु सध्या खोपोलीमध्ये जो विजेचा लपंडाव सुरू आहे या विरोधामध्ये किंवा याच्या संदर्भामध्ये आपल्या फेडरेशनकडनं कशा संदर्भात हा जो प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह करण्यासाठी काय पाऊल उचललं जाईल?
साहेब, मी याबाबत नक्कीच तुम्ही खा खूप हा इंटरेस्टेड विषय आणि माझ्या आवडीच्या विषयावर तुम्ही छेडलात मला. साहेब, या बाबतीत जे आहे ते मी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर सगळ्या गोष्टी मांडून, विशेष म्हणजे काय साहेब, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस फक्त नागरिकांना त्रास होतो अशातला भाग नाही साहेब. विद्युत पुरवठा पूर्णपणे थांबतो त्यावेळेस आमच्या एम एस सी बीचे सुद्धा मीटरची चक्र फिरायची थांबतात आणि मीटरचं चक्र थांबलं म्हणजे एम एस सी बीचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. म्हणजे फक्त याच्यामध्ये ग्राहक सफर होत नाही साहेब. तर मी ही गोष्ट पुन्हा सांगू इच्छितो की हा एम एस सी बीचा कमर्शियल लॉस आहे आणि मी तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगणार आहे की या कमर्शियल लॉसला जो कोणी संबंधित अधिकारी जबाबदार असेल त्याच्या बेजबाबदार कामामुळे जर ही गोष्ट, हे प्रसंग जर उद्भवत असतील तर नक्कीच त्याला त्याचं शासन घडलं पाहिजे आणि त्याच्या पगारातून हे युनिट जे एवढे लॅप्स होतील त्याचे पैसे वसूल करण्यात यावे.
साहेब, मानव हक्क अधिकार <clears throat> फेडरेशन जे आहे, ठीक आहे, एखाद्यावरती अन्याय झाला तरच तुम्ही तिथे जाऊन त्यांना त्यांचं निवारण करणार का? मानवाचे हक्क काय आहेत हे देखील त्याला समजलं पाहिजे. आज जसं दलित समाज असेल, वंचित शोषित समाज आहे किंवा आदिवासी समाज आहे, यांना माहिती नाही आहे नेमकं की सरकार दरबारी ह्यांच्यासाठी काय सोयीसुविधा उपलब्ध आहेत, ह्यांच्यासाठी गव्हर्नमेंटनी काय योजना लागू केलेल्या आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोचतही नाहीत कारण त्यांना ते माहितीही नाही आहेत. मग असं काही नियोजन आहे का की आदिवासी वस्त्यातनं जायचं, त्यांचे हक्क काय आहेत त्यांना ते समजवायचं, त्यांच्या त्यांच्यासाठी सरकारने काय काय योजना राबवलेल्या आहेत त्याच्या संदर्भात त्यांना माहिती देणं, हा देखील उपक्रम तुमच्या संस्थेमार्फत राबवला जाईल का?
हो साहेब, नक्कीच. ह्या उप ह्या उपक्रमाच्या बाबतीतसुद्धा आमची परवा जी मिटिंग झालेली आहे त्या मिटिंगमध्ये आम्ही ही गोष्ट ठरवलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आम्ही महिला सक्षमीकरण, महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार, त्याच्यानंतर महिलेला स्वतःचं उत्पन्नाचं साधन कसं निर्माण होईल या बाबतीत आम्ही जिल्हा उद्योग केंद्राशी सुद्धा आम्ही संपर्क साधून शासनाच्या ज्या काय वेगवेगळ्या योजना आहेत किंवा एखादं छोटंसं प्रॉडक्ट तयार करण्यासाठी त्यांना जर आर्थिक सहाय्य लागत असेल तर आम्ही त्या कार्यालयाच्या मार्फत त्यांना त्या आर्थिक सहाय्य मिळवून देण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. तसेच वेगवेगळ्या वस्त्या, वेगवेगळ्या वाड्या ज्या आहेत त्या इतर भागामध्ये सुद्धा शासनाने जे काही फंड्स अलॉट केलेले आहेत किंवा जे काही फंड्स अलॉट करणार आहेत किंवा ज्याला अजून केलेले नाहीत परंतु गरजेचं आहेत, अशा गोष्टींचा आम्ही पाठपुरावा करून तेथील नागरिकांना आम्ही जास्तीत जास्त सुविधा पुरवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आणि याबाबत आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांचा सुद्धा ह्या गोष्टीकडे कल खूप मोठा आहे, म्हणजे त्यांचा सुद्धा एक हा इंटरेस्टेड विषय आहे.
तर साहेब, आता रायगड जिल्ह्याचं पद तर आपल्याला देण्यात आलेलंही आहे आणि तुम्ही कॅपेबलही आहात आणि योग्य माणसाला पद दिलं, मी तर सगळ्यात पहिलं म्हणेन. आणि जर आता रायगड जिल्ह्याची जी बांधणी आहे, म्हणजे पदवाटप जी असतील, आपल्या खालची जी पदवाटप आहेत, कार्यकारिणी जी असेल, त्याची आपली नेमणुका झालेल्या आहेत का?
Thank you, thank you sir. साहेब, मी याबाबत आपणास सांगू इच्छितो की अद्यापपर्यंत ह्या नेमणुका झालेल्या नाही आहेत, परंतु आमची अशी इच्छा आहे की ज्या व्यक्तीला हे सामाजिक कार्य करायचं आहे, ज्या व्यक्तीला खरोखर असं वाटतं की मी समाजाचं काहीतरी देणं आहे आणि सामाजिक बांधिलकी मला जोपासायची आहे, अशा लोकांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्हाला संपूर्ण आता याच्यावरती आम्हाला जिल्ह्याची कमिटी नेमायची आहे, तसेच शहराची कमिटी नेमायची आहे. ज्यांना कोणाला स्वतःहून काम करायचं असेल त्यांनी आम्हाला संपर्क साधावा. मी माझ्या राष्ट्रीय अध्यक्षांशी संपर्क साधून आमचा एक फॉर्म आहे तो विहित नमुन्यातला फॉर्म भरून मी त्यांची पूर्णपणे मान्यता घेऊन त्यांची नेमणूक करणे मला सोपं जाईल साहेब.
राज विजय खेडकरजी, आज आपण Raigad टुडे न्यूज चॅनलला जो टाईम दिलेला आहे, वेळ दिलेला आहे आणि त्याबद्दल आपलं मनस्वी धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी <clears throat> Raigad today news चॅनलकडनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद साहेब, आपण माझी मुलाखत घेतलीत आणि माझं मत जाणून घेतलं याबद्दल साहेब आपल्याला खूप खूप धन्यवाद.